बघा मित्रांनो, आपण असे गल घेतलं दोन, धाग्याला बांधून पाखा बनवलाय हे बघा, आणि वेट म्हणून आपण शिसा लावलाय. चला लगेच आपण घास लावून घेऊ. कसं आहे काय समजत नाही मित्रांनो. हा बघा पापलेटच, आणि साईज बघा आहे, बिग साईज आली आता. कसला मोठा आहे बघा मित्रांनो, तडाख्याच आहे. बघा मित्रांनो, आपण असे गल घेतलं दोन, धाग्याला बांधून पाखा बनवलाय हे बघा, आणि वेट म्हणून आपण शिसा लावलाय. चला लगेच आपण घास लावून घेऊ कटल्यांचा चारा मित्रांनो, आणि लगेच आपण कटला पकडायची सुरुवात करू. तर बघा, या तल्यामधून आपण आता कटलं पकडणार आहे मित्रांनो. सकाळी वाजले साडेसात आणि आपण आलो आता तल्यावर गल टाकण्यासाठी. हे बघा, चला लगेच आपण घास घेऊन लावू आणि गलाला सुरुवात करू. चला मित्रांनो, आपण घास लावून घेतलेत, तर पटकन सुरुवात करतो आपण गल टाकायला. ही लाईन आपली बघू. चला आता काय भेटते. तर आपल्याला पाहिजे तिलापी जेवणासाठी आज. चला सुरुवात आता. स्ट्राईक मिल लागला, मस्त काहीतरी आहे मित्रांनो, एकच नंबर. काय आहे पापलेट पहिलाच, हा बघा छोटी साईज. त्यानं पहिलाच टाकला काय, आणि सुरुवात बघा, पहिलीच बोनी आपली आली पापलेट, आणि छोटा आहे, सोडून देऊ त्याला. पूर्ण तोंडात गेला बघा, बाहेरून गल लागला, आतमध्ये आहे बघा, वरची वर पकडून ठेवलेला त्यांनी. मस्त साईज आहे, जाऊ दे चला, जा मजा कर. पहिलाच आपल्याला पापलेट लागला.
सुरुवात मस्त झालेली. लागली स्ट्राईक आली. हाय काहीतरी मित्रांनो. हा बघ, थोडा थोडा खाते. ना. छोटी साईज आहे वाटतं, छोटी साईज आहे. चला आतमध्ये टाकू जरा. मस्त आतमध्ये गेलाय. लागला कडक, चांगला आहे काहीतरी, पण पापलेटच. हा बघा दुसरा. साईज पण बघा आहे, मस्त आहे. जा मजा करतो पण. कसला पलाला बघा, डेंजर. मित्रांनो आपल्याला दोन्ही लागलं ते दोन्ही पापलेट लागलं आणि ते पण छोटी साईज. आपली बोनी कधी होते तिलापी कटल्याची काही समजत नाही, तरी आपण बघू. चला हे बघा, टाकले टाकल्या खेचते पण पापलेट येते मित्रांनो. लागलाय चांगला मोठाच आहे, कचक्या साईज आहे, काय आहे समजत नाही मित्रांनो. हा बघा पापलेटच आणि साईज बघा आहे, बिग साईज आली आता. कसला मोठा आहे बघा मित्रांनो, तडाख्याच आहे, जाम डेंजर टाकलेला. साईज बघ आहे, बिग साईज. चा एवढा बेकार अटकलेला ना, एकदम डेंजरच. चला एकदा बघू आपण पुन्हा एकदा, नाही तर मग आपण काठी घेऊन गल फिशिंग करू, कारण पाख्याला मित्रांनो पापलेटच लागते. लागला, सटाकला, कटला होता मित्रांनो, मस्त होती चिलापी होती. जवळच टाकूया, जवळ चिलापी असेल. गल फसला वाटतं, लागला, चांगला आहे काय चिलापी मित्रांनो. हे बघा, पहिलीच आपल्याला चिलापी लागली, मस्त आहे. चला पहिलीच बोनी आपली चिलापीची. अख्यात टाकून घेऊया, अख्यात टाकून इथं पाण्यात ठेवू आपण, कारण जिवंतच राहील. पहिलीच आपल्याला मिळाली, मस्त आहे. चला आता बघू, जवळच टाकू आपण. जवळ टाकल्याने मित्रांनो चिलापी आपल्याला मस्त लागली. आतमध्ये टाकल्याने आपल्याला हे पापलेट लागते. मला हो काहीतरी आहे, हाय लागला, सटाकला रे सटाकला, चांगली होती साईज. लागला, सटाकला रे, मस्त मित्रांनो लागतंय, पण तोंडातून सटाकते काय समजा नाही कसा काय झालाय प्रकार.
लागलं वाटतं नाही. इथे खायला येते काय आहे समजत नाही. लागला चांगला आहे तिलापी मस्त. चल दुसरी मित्रांनो बघा, सोडून देऊ, छोटी आहे, सोडून देऊ तिला, जाऊ दे. छोटी होती मित्रांनो, सोडून दिली. टाकला काय आणि लगेच लागला काय पापलेट. तर आपण आता गल पाका फिशिंग नको, आता काठीला आपण गल फिशिंग करू, कारण आपल्याला पापलेटच लागते. हे बघा चौथा पापलेट असेल मित्रांनो, साईज पण मस्त आहे बघा, लाल भडक धार ना मित्रांनो, ब्लेटीसारखी. चला जा मजा कर जा. मित्रांनो आपण पाख्याला भरपूर ट्राय केली पण आपल्याला पापलेटच लागते, तिलापी एकच लागली. त्याच्यामुळे आपण आता ही बघा काठी घेतलंय, त्याला आता घास लावून घेऊ लगेच. काठीला गल लावून घेतलं आपण. चला बघू आता काय लागते. टाकल्या टाकल्या मित्रांनो पापलेटच लागत आपल्याला. बघ आता पण मस्त आपला नाही रे नाही, कटला आहे मित्रांनो वाटतं, वरूनच नेते फसवते तो, बारीक आहे नाचवते पूर्ण बघल. लागला चल. तर हा बघा मस्त आहे, कडक पीस. चला आपण आख्यात टाकून घेऊ लगेच, काढू आणि दुसरं आपल्याला तिलापी.
मित्रांनो, आपल्याला पाख्याला आपण टाकत होतो पण एक पण लागत नाही, एकच लागला आपल्याला आणि पापलेट लागत होतं. आणि आपण सुरुवात केली काय, आणि बघा पहिलीच तिलापी लागली आपल्याला. दोन झाले बघा, मस्त. चला लगेच आता अजून सात आठ तरी आपल्याला बघायला लागतील आज. इथे ठेवूया आपला आणि करू सुरुवात. पटापट आता काढायला लागतील. लागला मस्त. चल मित्रांनो, तिसरी चिलापी आहे बघा, तिलापी चांगली साईज आहे. चला घेऊन ठेवू आपण. तिसरी मित्रांनो, भरपूर टायमान लागली आपल्याला. हे बघा तीन, जवळजवळ अर्धा पाऊण तास मित्रांनो वेट केला आणि नंतर आपल्याला लागली तिलापी. लागला वाटतं मस्त. हा बघा छोटी साईज आहे, घेऊ आपल्या रसाला होईल, मस्त आहे पण. चौथी मित्रांनो, आणि भरपूर टायमान लागली ती पण. ना. ना. चला तर आता हे बघा आपलं चार मिळालेत, चारच घेऊन जाऊ चला आपण आता, कारण भरपूर टाइम झाला, कायच भेटत नाही आपल्याला. पापलेट लागत होता पण पापलेट छोटा, त्याच्यामुळे पापलेट नाही घेतला आपण, तिलापी कटला पण पाहिजे होता आपल्याला. चार मिळालेत.
मस्त साईज आहे. चला, भरपूर टाईम झाला, त्याच्यामुळे आता निघतं. हे बघा, या तलामधून आपण काढलं, तर निघू आपण घरी. चला.